आजीबाईचा बटवा सर्दी व खोकलावर उपाय. लहान बाळांना सर्दी व खोकला झाला असेल तर एक छोटा कांदा मिळाल्यास पांढरा बारीक चिरून घ्यावा. तोच कांदा 3 कप पाण्यात उकळत ठेवावा. तो काढा उकळून अर्धा झाल्यावर त्याला पिवळा रंग येईल, त्यात थोडी चवीपुरते साखर घालून तो काढा दिवसातून 3 ते 4 वेळा गरम किंवा कोमट करून बाळाला पाजावा. या काढ्यामुळे छातीत साठलेला कफ उलटी होऊन किंवा शीमधून बाहेर पडतो. छातीतून येणारा आवाज बंद होतो. गवती चहा 4 कप पाण्यात उकळा. पाण्याचा रंग बदलला की त्यात साखर घाला आणि हा काढा प्यायला द्या. हा काढा 2 वर्षावरील मुलांना अर्धा कप या प्रमाणात दिवसातून 2 वेळा प्यायला द्या. 4 तुळशीची पाने, 3 लवंगा, 2 वेलदोडे, दालचिनीचे छोटे तुकडे, थोडासा गवती चहा 4 कप पाण्यात उकळा. पाण्याचा रंग बदलला की त्यात साखर घाला आणि हा काढा प्यायला द्या. हा काढा 2 वर्षावरील मुलांना अर्धा कप या प्रमाणात दिवसातून 2 वेळा प्यायला द्या. डोक्यात सर्दी भरलेली असेल आणि डोके दुखत असेल तर वेखंड पूड थोड्याशा पाण्यात कालवून कपाळावर लावावी. सर्दी उतरण्यास मदत होते. लहान बाळांच्या छातीत कफ साठून त्रास होत असेल तर 2 कप पाण्यात 1 चमचा जवस कुटून घालावा. या काढ्यात खडीसाखर घालून उकळून हा काढा कोमट करून 3 ते 4 वेळा बाळांना द्यावा. याने कफ बाहेर पडतो. आल्याचा रस 2 चमचे, त्यात 1.5 चमचा गूळ किसून घाला. ते चाटण दिवसातून 2 ते 3 वेळेला चाटायला द्यावा. हे चाटणसुद्धा 2 वर्षावरील मुलांना द्यावे. कोरडा खोकला झाला असेल तर या चाटणाचा उपयोग होतो. कोरड्या खोकल्यासाठी ज्येष्ठमधाची बारीक पूड आणि साजूक तूप हे एकत्र करून त्याच्यात छोट्या छोट्या गोळ्या करून उबळ आल्यानंतर चघळण्यासाठी देऊ शकतो. 4 वर्षाखालील मुलांना द्यावा. कोरडा खोकला घालवण्यासाठी मसाल्याच्या वेलदोड्याचे दाणे बारीक करून त्यात 1 चमचा मध मिसळून 4 ते 5 वेळा चाटल्यास उपयोग होतो. पण हे चाटल्यानंतर त्यावर पाणी पिऊ नये. खोकला येत असेल आणि छातीत कफ साठला असेल तर मूठभर फुटाणे खायला द्यावेत. हे खाल्ल्यानंतर तासभर पाणी पिऊ नये. हे फुटाणे सगळा कफ शोषून घेतात. याने खोकला कमी होतो. 3 वर्षावरील मुलांपासून सगळ्यांना हा उपाय उपयोगी आहे. बाळंतिणीने रोज 5 ते 7 तुळशीची पाने खाल्ल्यास जन्म झालेल्या बाळाला सर्दी खोकला होत नाही. त्याचबरोबर लहान मुलांना अर्धा चमचा तुळशीच्या पानांचा रस अर्धा चमचा मधासोबत रोज रोज 2 वर्षापर्यंत दिल्यास छातीच्या रोगापासून संरक्षण होते.